अणदूर, नळदुर्ग, जळकोट, इटकळ येथील डॉक्टरांच्या संघटनांचा बंदमध्ये सहभाग. नळदुर्ग पोलिसांना निवेदन देऊन नराधमावर कठोर कारवाईची केली मागणी. कोलकाता येथील कर्तव्यावर असलेल्या कर्तव्यदक्ष महिला डॉक्टरवर अमानवीय अमानवीय कृत्य करून त्यांचा खून करणाऱ्या नराधमास पकडून कठोरातील कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी संपूर्ण भारतातील डॉक्टरांनी एक दिवसाचा बंद पुकारला असल्याने त्याला पाठिंबा म्हणून अणदूर, नळदुर्ग, जळकोट, इटकळ येथील डॉक्टरांच्या संघटनेने आपली प्रॅक्टिस एक दिवस बंद ठेवून काळ्या फिती लावून नळदुर्ग स्टँड ते पोलीस स्टेशनपर्यंत मूक मोर्चा काढला. यावेळी नळदुर्ग पोलिसांना निवेदन देण्यात आले. या बंदला नळदुर्ग, जळकोट, अणदूर, इटकळ येथील औषधी व्यावसायिकांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. डॉक्टर हे जनतेचे प्राण वाचवण्यासाठी असतात, परंतु कोलकाता येथे कर्तव्यावर असलेल्या महिला डॉक्टरवर अमानुष कृत्य करून त्यांचा खून करण्यात आला. हे अत्यंत घृणास्पद कृत्य करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी व या प्रकरणाचा वेगाने तपास पूर्ण करून दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, डॉक्टरांना सुरक्षा द्यावी, अशा आशयाचे निवेदन डॉक्टर व केमिस्ट संघटनेने नळदुर्ग पोलिसांना दिले असून यावेळी doctor Siddharamappa Khajure, doctor Jitendra Kanade, doctor Mohan Mojge, doctor Sanjay Kadam, doctor Suraj Shaikh, doctor Nagnath Kumbhar, doctor Shashi Todkari, doctor Sau Rupali Kanade, doctor Sau Swati Patil, doctor Sau Shaikh, doctor Sau Narwade, doctor Yashwant Narwade, doctor Amar Kandare, doctor Satish Ghoge, doctor Prashant Zange, doctor Haridas Munde आदी मान्यवरांसह अणदूर, नळदुर्ग, जळकोट, इटकळ येथील सर्वच डॉक्टर मंडळी उपस्थित होती. या बंदला केमिस्ट संघटनेने पाठिंबा दिल्याने केमिस्ट संजय जाधव, गुणवंत मुळे, गोविंद शिंदे, जीवन मोजगे, महेश कारले, वैजनाथ कुंभार, सचिन कासार आदी मान्यवरांसह वरील चारही गावातील 30 औषधी दुकानदार उपस्थित होते.